नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Santosh Bavadane स्वागत करतो आपलं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस आणि सकाळचे साडे दहा वाजलेत. आता आपण दहा वाजता चिंचवडवरून लॉग इन केलं होतं. तर चिंचवडवरून तर काही आपल्याला बुकिंग वगैरे काही मिळाली नाही. तर आपण आपलं चिंचवडच्या सी एन जी पंपावरती सी एन जी भरून घेतलं आणि सी एन जी भरून आत्ता आलो आहे मेट्रो स्टेशनला. तर बघूया इकडनं आता हिंजवडीची एक वाजली होती बुकिंग मला rapido ला, पण ॲक्सेप्ट नाही झाली ती. तर इकडनं भेटेल आता बुकिंग आपल्याला. तर धंदा सध्या कमी आहे. Ola उबरने रेट पण खूप कमी केलेत आता, पहिल्यासारखे रेट नाहीत आता. आता uber तर बुकिंगच कमी झालेत उबेरच्या, आणि Ola आहेत बुकिंग, ओलाला पण रेट एकदम कटोकट देते. म्हणजे ट्रॉफिक वगैरे लागलं तर ओलाचं बुकिंग परवडत नाही, ओलाच्या आणि rapido ची. अशी सिच्युएशन आहे सध्या. तर खूप दिवसांनी आज video बनवतोय मी. तर बघूया पुढं आता कोणती बुकिंग वगैरे मिळते आपल्याला इकडनं. थांबूया आता मेट्रो स्टेशनला. तर आवडला video तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया आता कोणती बुकिंग मिळते आपल्याला इकडनं. तर मित्रांनो, आपण होतो P C M C metro स्टेशनला आणि तिकडनं आपल्याला बुकिंग मिळाली होती. सॉरी, बुकिंग नाही मिळाली, प्रायव्हेट भाडं मिळाली एक डांगे चौक मीटरवरती घेऊन गेलो होतो. तर डांगे चौकात सोडलं ते, त्यांचं काहीतरी झालं मीटरवरती शंभर रुपये. आणि तिकडनं आपल्याला दत्त मंदिर रोडने जो आता सी एन जी पंप आहे डांगे चौकातला, तिकडनं आपल्याला के एस बी चौकाची बुकिंग मिळाली. तर आपण आता के एस बी चौकामध्ये उबेरची बुकिंग होती ती के एस बी चौकात ड्रॉप केले. पण ह्या बुकिंगचं पाऊस असल्यामुळं आता थोडा पाऊस चालू आहे इकडं, तर पावसामुळं थोडं उबेरने आपल्याला याचं फेर जास्त दिले. सात पॉईंट पंचवीस काहीतरी होतं, म्हणजे साडेसात किलोमीटर होतं. तर साडेसात किलोमीटरचे आपल्याला दिलेत एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये सॉरी. तर चांगले दिलेत. असं मीटरनुसार समजा आपण रेग्युलर आलं तर साडेसात किलोमीटरचे एकशे पंचवीस एकशे तीसच्या आसमध्ये आतमध्येच होतात. तर चांगले पन्नास एक रुपये, पन्नास तीस रुपये, पन्नास साठ रुपये आपल्याला एक्स्ट्रा दिलेत उबेरने. तर ठीक आहे, बघूया आता. तर मित्रांनो, आता रावेतमध्ये आहोत आपण. तर <clears throat> P C show college आहे इथं एस बी पाटील रोडला. तर तिथं आतमध्ये ड्रॉप केले आपण आता. आणि आज सकाळी दहा वाजल्यापासूनच पाऊस चालू आहे, म्हणजे मोठा पाऊस नाही, रिमरिमच पाऊस आहे, पण सकाळपासून आहे. तर पावसामुळं उबेरलाच बुकिंग खूप आहेत आणि रेट पण चांगले आहे उबेरलाच. थोडी डिमांड जास्त आहे उबेरलाच. प्रत्येक बुकिंग मागं पंधरा वीस पंधरा वीस रुपये एक्स्ट्रा मिळत आहेत. तर कधी देत नाही, पण आज पाऊस असल्यामुळं, डिमांड असल्यामुळं देता येते. <clears throat> तर आपण के एस बी चौकात होतो आणि के एस बी चौकातून आपण उबेरचीच बुकिंग आणली. यमुनानगर आपलं एल आय सी कॉर्नरजवळ के एस बी चौकातून आपलं जगुबाई हॉटेल आहे पुढं शाहूनगर साईडला, तिकडनं पिकअप होतं. तर एल आय सी कॉर्नरला सोडली आणि तिथून आलो निगडी बस स्टॉपला. तर ती एल आय सी कॉर्नरला सोडली, तिचं पण काहीतरी झालं, ती तीन का साडेतीन किलोमीटरचीच होती, चार किलोमीटरची वाटतं काहीतरी. तर तिचे पण झाले पंच्याऐंशी रुपये, एटी सिक्स. आणि तिथून आलो निगडी बस स्टॉपला आणि निगडी बस स्टॉपवरून आपल्याला एक अक्रोड रेल्वे स्टेशनची बुकिंग मिळाली उबेरचीच. आज उबेरच चालवतोय फक्त. बघूया आज जर इन्सेंटिव्ह वगैरे भेटला तर बघूया. आपलं अकाउंट पण मायनसमध्ये आहे, तीनशे साडेतीनशे रुपये आपल्याला उबेरला पेमेंट करायचं बाकी आहे अजून. तर बघूया वीस ट्रिप कंप्लीट झाल्या तर तेवढं अडीचशे रुपये मायनस होतील त्याच्यातून. तर बघूया आता चार पाच झालेत आतापर्यंत आपल्या बुकिंग. बारीक बारीक बुकिंगला पण चांगला रेट देते उबेर आज. तर अक्रोड रेल्वे स्टेशनला सोडली, तिचं काहीतरी झाले पंचावन्न का चौपन्न रुपये झाले निगडीमधून आणून. आणि तिथूनच एक लोकल बुकिंग मिळाली आपल्याला, म्हणजे एक किलोमीटरच्या आतमधलीच होती, गणेश तलाव. तिथं आपलं P C C O P C ओचं boys hostel आहे, तर तिथं ड्रॉप केलं ते. आणि तिथूनच आपल्याला दुसरी एक इथलं मिळाले बुकिंग आपल्याला. तर इथं ड्रॉप केलं आहे आता मी. हां बोला. तर मित्रांनो फायनली आपण आलोय बघा आता पुनावळीमध्ये झुडिओ मॉलजवळ थांबलो. इकडे झुडिओ मॉल आहे आणि आपण होतो रावेतमध्ये. तर रावेतमधून आपल्याला पी सी सी ओच्या गेटवरूनच एक नॅनो होम्सची बुकिंग मिळाली. लोकलच बुकिंग होती काहीतरी दीड किलोमीटरची. तर त्याचे झाले बघा, तर त्या बुकिंगचे झाले होते काहीतरी साठ रुपये, फिफ्टी एट. आणि तिथून आपल्याला दुसरी एक बुकिंग मिळाली झुडिओच्या इथं, आता ड्रॉप केले, ती पण काहीतरी चौपन्न रुपयाची होती. तर लोकल लोकलच मारतोय आज. उबेरला बुकिंग खूप आहेत आज. पाऊस आहे थोडा रिमरिम, त्याच्यामुळे थोडं बुकिंग जास्त आहेत उबेरला. rapido वाला आज काय चालूच केलेलं नाही. तर बघूया, आजचा आपलं टार्गेट आहे की वीस बुकिंग कंप्लीट करून इन्सेंटिव्ह घ्यायचं टार्गेट आहे आपलं. तर बघूया आता होतात काय. कोणती वाजते ताथोडे दत्तवाडे. तर आता वाजला एक. तर आता जेवण करून घेऊया, जायचं आता घरी जेवण करायला आणि जेवण करून लगेच रिटर्न निघायचं आपल्याला. बघूया संध्याकाळी लवकर जायचं आहे, सा साडेसातपर्यंत घरी जायचं आज. तर बघूया तेवढ्या मधल्या वेळामध्ये झालं तर ठीक. आपली इच्छा टार्गेट व्हावं पूर्ण असं आहे की आपलं अकाउंट पण मायनसमध्ये आहे, तीनशे साडेतीनशे रुपये आपल्याला उबेरला पेमेंट करायचं आहे. तेवढं अडीचशे रुपये आला तर तेवढं मायनस होऊन जाईल, तेवढं आपल्याला बरं पडेल. तर ठीक आहे, बघूया आता इकडनं मिळाली तर ठीक, नाहीतर जावं लागेल आपल्याला एम टीच निगडीमध्ये. तर चला.
आपण आहोत बघा अ, घरकुल सिग्नलला थांबलोय आपण. तर आपण दुपारी घरी गेलो होतो जेवण करायला, तर जेवण वगैरे करून आपण निघालो लगेच रिटर्न. तर आपल्याला त्रिवेणीनगर चौकामधून बुकिंग मिळाली, अ, चिंचवड स्टेशन, अ, म्हणजे I D B I बँकेच्या इकडं जे सी टॉकीच्या साईडला. तर अ, तिथं ड्रॉप केले आणि तिथून आपल्याला दुसरी एक बुकिंग मिळाली काळभोरनगरमधून. आपलं ते अ, ग्लासचं एक दुकान आहे ते काळभोरनगरला बोगद्याच्या समोरच, तर तिथून पिकअप होतं. तर त्यांना इथं सोडले आता घरकुलला. त्यांचं पण काहीतरी अ, एकशे सहा रुपयाची बुकिंग होती ती. आणि त्रिवेणीनगरमधून जी चिंचवडला सोडली होती ती काहीतरी होती अ, नव्वद रुपयाची, एक्क्याण्णव का नव्वद रुपयाची होती. तर दोन बुकिंग झालेत आल्यापासून. तर आत्ता चार वाजलेत. तर बघूया, आपल्या टार्गेट तर आज काय होईल असं वाटत नाही. बुकिंग आता या साईडला कमी आलेत. तिकडं दुपारी वाकड साईडला होतं, तिकडं बुकिंग खूप होत्या. पण आत्ता जेवण करायला घरी आलो होतो, वाकडमधून तसंच घरी गेलो होतो, आपला पुनावळीमधून सॉरी. तर जेवण करून लगेच निघालो, म्हणलो होईल आपलं टार्गेट पूर्ण, पण काय वाटत नाही टार्गेट होईल. आत्ता आपल्या झालेत नऊ बुकिंग आणि आपल्याला करायचे वीस, पण आज लवकर जायचे सात वाजेपर्यंत घरी. होतील असं काही वाटत नाही. तर बघूया, चला झालं तर ठीक, नाही तर जेवढं जे काही होईल ते होईल. चला.